नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा नवीन खास अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो यात E P F O सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल. ती अपडेट काय आहे हे आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल हे व्हिडिओ त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आलेली सविस्तर माहिती आपण इथे बघूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, सर्वात मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय आणि महागाई भत्ता दोन्हीही वाढणार. म्हणजेच विद्यार्थी संघटनांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं होतं की निवृत्तीचे वय वाढायला पाहिजे, त्यासाठी त्याच्याबद्दल आज महत्त्वाचे अपडेट आले आहे. इथे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच आनंदाचा दिवस येणार आहे, कारण कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. याशिवाय महागाई भत्त्यामध्येही लवकरच वाढ होणार आहे. देशांमध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पंचवीस इतर राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय साठ वर्षे इतकं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय साठ वर्षे करावं अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला याबाबत आश्वासन दिलेलं आहे की त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय साठ वर्षे करण्याचा निर्णय सरकार लवकरच घेऊ शकते. तर मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह येथे शुक्रवारी मुख्यमंत्र्यांसोबत अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक संपन्न झाली. पदाधिकारी आणि प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्यासंदर्भात आश्वासन दिलेलं आहे. तर पुढे बघा, इथे यासोबत महागाई भत्ता वाढवण्याचं आश्वासन देखील सरकारकडून देण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केला आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता पन्नास टक्के करावा अशी मागणी संघटनेने केली होती. तर महागाई भत्ता वाढवण्याच्या अनुषंगाने राज्याच्या वित्त विभागाच्या अपर मुख्य सचिवांची प्रस्ताव तयार केला आहे. तो प्रस्ताव शासनाने तत्परतेने मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. मागच्या अनेक वर्षापासून निवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी संघटनांकडून होत आहे. आता मुख्यमंत्री याबाबत कधी निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट E P F ओबद्दल, सरकारी कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या निवृत्तीच्या वयाबाबत आणि महागाई भत्त्याबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.